राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठ्या हालचालींना सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ला मानले जाणाऱ्या ठाणे आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरण बदलण्याचे चिन्ह दिसत आहे. भाजपसह उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य युतीची चर्चा सध्या जोरदार रंगली आहे. त्यामुळे यंदाची ठाणे झेडपी निवडणूक केवळ स्थानिक सत्तेची लढाई न राहता ती राज्यातील नव्या राजकीय समीकरणाची चाचणी बनू शकते. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यातील वाढलेला संवाद पाहता दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याची शक्यता बळावली आहे. ही संभाव्य युती ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी मोठं राजकीय आव्हान ठरू शकते. विशेष म्हणजे भिवंडी तालुक्यातील जिल्हा एकवीस जिल्हा परिषद सदस्य निवडणुकीत निर्णायक ठरतात. मागील निवडणुकीत तेथे शिवसेना भाजपला संमिश्र यश मिळालं होतं. मात्र सध्याच्या परिस्थितीत शिवसेनेत फूट पडल्याने ठाकरे गट आणि शिंदे गट असे दोन गट निर्माण झाले आहेत. ठाकरे बंधू एकत्र आल्यास शिंदे गटासमोर मोठं आव्हान उभं राहू शकतं. दोन हजार सतराच्या ठाणे जिल्हा परिषद निवडणुकीत शिवसेनेने सर्वाधिक सव्वीस जागा जिंकत आघाडी घेतली होती. त्यावेळी भाजपने चौदा, राष्ट्रवादी काँग्रेसने दहा, काँग्रेसने एक आणि एक अपक्ष उमेदवाराने विजय मिळवला होता. त्यावेळी भाजपने सत्ता मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु शिवसेनेच्या रणनीतीपुढे तो अपयशी ठरला होता. सद्यस्थिती पाहता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटाकडे चार जिल्हा परिषद सदस्य आहेत, तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना गटाकडे दोन सदस्य आहेत. उर्वरित सदस्य राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहेत. त्यामुळे आगामी निवडणुकीत ठाकरे बंधूंची संभाव्य युती स्थानिक स्वराज्य संस्थेच्या राजकारणात एक महत्त्वाचा आणि परिणामकारक घटक ठरू शकते, असं राजकीय विश्लेषक मानत आहे. यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि डेली राजकीय अपडेटसाठी आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.